वेळ कमी असल्यामुळं मी काय बोलत नाही आहे बुवा आपल्याला माहिती आहे की सदाला राणं आणि सुरेश ऐना बुआ हे शीघ्र कवी आहे त्यामुळं तुम्हाला एकच सांगतोय आपला प्रश्न असा होता राजाने कुबेर जिंकून गुरु देवगुरूंना हरवले शुक्र अनु असून कार्या तुच्छ केले अशा राजाचे नाव काय राहण्याचे ठिकाण काय या सर्वांवर राजाने कशा तऱ्हेने मात केली या राजाला अनुग्रह उपदेश कोणी केला व कोणता केला व तुम्हाला उत्तर शॉर्टकटमध्ये सांगतोय वेळ कमी आहे म्हणून व या राजाचं नाव आहे आणि याच राहण्याचं ठिकाण काशी काशी असं आहे आणि दुसरा प्रश्न केला होता रवी, रवी आज रविवार आहे आणि रवीचं स्थान कुठे आहे व याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देतो मी का रवी हा राजा आहे रवी हा राजा आहे आणि राजाच स्थान आपल्या देहामध्ये हृदय आहे वा हृदय आहे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पुढे सुरुवात धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जास्त वेळ घेत नाही तुम्ही बोलून गेले की मला मुद्रा केला नाही रंगा तुम्ही एक काम करा तुम्हाला मुद्रा केला की नाही गुवा वेळ आता कमी असल्यामुळं आमचे कवी आता गात आहेत लक्ष द्या ना उत्तर देना काय येईना उत्तर देना लाज नाही वाटे तुला लोक म्हणती आबुआ फुळा लाज नाही वाटे तुला लोप म्हणती अबुआ

啊。 वा। एकच सांगायचंय वासु आणि घराणं बाबू रांगोळी आणि सदा घराणं या दोन्ही घराण्यांचा जो तालमेळ ना तुमच्या घराण्या येणार नाही हे सांगू आणि आम्ही आमच्या आम एक ऐका एक छोटस गाणं घेतोय टाइम टाइम जास्त झालेला आहे धर्मवीर नशाम गोता सेने पडलम पितळ या बुवाच झाला पहिला पुवा लग्नाच्या आधीच या चायला झाला पहिला पुवा लग्नाच्या आधीच याच्या झाला फालतू मध्ये कुठला तरी एक लक्षात घ्या शास्त्र आधारे गाणे आहे दुराद ऋषींची सेवा कोणती मातेने केली आणि दुराद ऋषींनी खुश होऊन कोणती हो, मातेला वर दिले त्याचे ते खरे आहेत की नाही हे पाहण्यासाठी कोणती मातेने सूर्याचा मंत्र जप केला आणि त्या त्याच मंत्राच्या आधाराने कर्ण जन्माला आला परंतु तो लग्नाच्या मध्ये आला म्हणून एक आदर गाणं गायलेलं आहे ऐका हॅलो

धन्यवाद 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 <laughs>